आज मोदीजींनी शेतकऱ्यांकरता किसान सन्मान योजना आणली, पीक विम्याची योजना आणली, इरिगेशनच्या योजना आणल्या, आमच्या शेतकऱ्यांकरता नॅनो युरिया सारखी योजना आणली, आमच्या शेतकऱ्यांकरता MSP वाढवत त्या ठिकाणी जवळपास दुपटीपर्यंत पोहोचवलं आणि त्याच वेळी आमच्या शेतमजुरांना देखील संरक्षण देण्याचं काम हे त्या ठिकाणी माननीय मोदीजींनी केलं. आता काही लोक या सोलापूरमध्ये काँग्रेसला समर्थन देत आहेत, माझी तक्रार नाही आहे, पण त्यांना विचारा, ते देखील दुसऱ्या पक्षात असताना आमच्याकडे आणि मोदीजींकडे आले. आम्ही पाहिलं नाही तुम्ही कुठल्या पक्षाचे आहे. 30,000 घरं या ठिकाणी आम्ही तयार करून दिली. आणि मी त्यांना सांगू इच्छितो, त्यांनी कोणालाही समर्थन दिलं तरी जनता ऐकणार नाहीये. जनतेला माहिती आहे घर कोणामुळे मिळालं आहे, त्यामुळे ते आपल्यालाच मतदान करणार आहेत. बंधू भगिनींनो, आज आपण बघा, आमच्या 12 बलुतेदारांकरता विश्वकर्मा सारखी योजना मोदीजींनी आणली, आमच्या मायक्रो ओबीसी करता विश्वकर्मा सारखी योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून 30,000 कोटी रुपये मोदीजींनी त्या ठिकाणी आमच्या या सर्व विश्वकर्मांना त्यांच्या विकासाकरता, त्यांचा पारंपरिक व्यवसाय वाढवण्याकरता, पारंपरिक व्यवसायात आधुनिकता आणण्याकरता दिली. त्यांच्या पुढच्या
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।